पत्रकार संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करून हल्लेखोरांवर कारवाईची मागणी. शिरोळमध्ये पत्रकार संघटनेच्या वतीने शिरोळ तहसील कार्यालयास निवेदन. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष व मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण झाल्याच्या घटनेचा निषेध करून शिरोळ तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने तहसील कार्यालयास निवेदन देण्यात आले. दरम्यान पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या राजेखान कादरखान जमादार यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवरील दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी Kolhapur district reporters welfare association, Shirol तालुका श्रमिक पत्रकार संघ व शिरोळ पुरोगामी पत्रकार संघटना यांच्या वतीने करण्यात आली. दरम्यान यावेळी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्ट असोसिएशनचे डॉक्टर दगडू माने, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष संतोष तारळे, शिरोळ श्रमिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष डी आर पाटील, चंद्रकांत भाट, बाळासाहेब माळी, सुरेश कांबळे, विश्वास कांबळे, संतोष पाटील, राजेंद्र प्रधान आदी शिष्टमंडळांच्या वतीने नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन स्वीकारून त्यांनी पत्रकारांच्या मागण्यांचं निवेदन वरिष्ठांकडे त्वरित कळवू असे आश्वासन दिले. निवेदनात म्हटलंय की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. समाजात घडणाऱ्या वास्तवदर्शी घटना लेखणीतून मा निर्भीडपणे मांडण्याचं काम पत्रकार करत असतात. बातमी दिल्याच्या कारणावरून कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स असोसिएशनचे जिल्हा उपाध्यक्ष व मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण झाली आहे. ही घटना पत्रकारिता आणि लोकशाहीला मारक असून पत्रकारांवर दहशत निर्माण करण्याचा हा प्रकार आहे. या घटनेचा Kolhapur district reporters welfare association यांच्यासह अन्य पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे.
जिल्ह्यातील मुरगुड येथील प्रकाश तिराळे आमचे पत्रकार बंधू यांच्यावर हल्ला झाला. दैनिक सकाळचे ते प्रतिनिधी आहेत आणि या पत्रकारावर हल्ला करणारे, या लोकशाहीमधील पत्रकारांच्यावर हल्ला करणारे राजेश खान, कादर खान जमादार, त्याला सहकार्य करणारे आसिफ खान उर्फ मॉन्टी, असद खान जमादार, संदीप अशोक सनगर यांच्यावर सुद्धा हे कडक कारवाई झाली पाहिजे. या संदर्भात Kolhapur district reporters welfare association, त्याचबरोबर शिरोळ तालुका श्रमिक पत्रकार संघ, शिरोळ शहर पत्रकार संघ, शिरोळ तालुका पुरोगामी पत्रकार संघटना यांच्या वतीने आज शिरोळचे तहसीलदार, नायब तहसीलदार आदरणीय योगेश जमदाडे साहेब यांना पत्रकारांच्या वतीने निवेदन देण्यात आहे. खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा स्तंभ निरपेक्ष भावनेनं निर्भीडपणे पत्रकारिता करत असताना, लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम पत्रकार बंधू करत असताना पत्रकारावर हल्ला करायचा आणि हे भ्याड हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीला खऱ्या अर्थानं ठेचण्याचं काम प्रशासनानं करायला पाहिजे, तातडीने त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, ही भूमिका घेऊन पत्रकार संघटन या ठिकाणी पत्रकार सगळे एकत्र झाले आहोत. मी या पुढच्या काळात त्यांना आव्हान देतो, जर प्रशासनाच्या वतीनं त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली नाही, केवळ कारवाई करतो आश्वासन दिलं जात आहे, पुढच्या काळात जर त्यांच्यावर कारवाई लवकरात लवकर जर झाली नाही तर पत्रकार संघटनेच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यात होणारे जे काही पत्रकार संघटना सर्व एकत्र येतील आणि उद्रेक त्याचा प्रशासनाच्या विरोधात करण्यापर्यंत आमची भूमिका जाईल. तेव्हा ही कळकळीची विनंती करतो की प्रशासनानं तातडीनं संबंधित दोषीवर कारवाई करून पत्रकारांना न्याय द्यावा आणि जे आमचे प्रकाश तिराळे पत्रकार बंधू आहेत त्यांच्या कुटुंबियांना संरक्षण द्यावं, ही मी कळकळीची विनंती करतो.